आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता यंदाचा खरीप हंगाम हा जवळ आलेला आहे आणि खरीप हंगाम जवळ आला की बहुतांश शेतकरी बांधव हे तूर पिकाची लागवड करत असतात आणि तूर पिकाची लागवड करत असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांना मनामध्ये प्रश्न पडत असतो की आपण कोणत्या प्रकारचं वाण निवडलं पाहिजे जेणेकरून आपल्याला भरघोस उत्पन्न, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपल्याला तिथे मिळालं पाहिजे कमी खर्चामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, मी आज एका अशा तुम्हाला वाणाबद्दल सांगणार आहे जे तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न तुम्हाला देऊ शकतं. त्याच्यामध्ये आज तुम्हाला गोदावरी या सीडबद्दल तुम्हाला माहिती सांगण्याचा आज प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये गोदावरीनं एक नवीन वाण विकसित केलं आहे आणि त्या वाणाला नाव दिलं आहे गोदावरी 2023-41. हे जे वाण आहे हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ माध्यमातून आयोजित केलेलं आहे आणि 28व्या जॉईंट ॲग्रो याच्यामध्ये ॲग्रोस्को मध्ये बदनापूर कृषी संशोधन केंद्र विकसित याच्यामध्ये या केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे कृषी संशोधन केंद्र आहे त्या कृषी संशोधन केंद्रामध्ये या वाणाची तुम्हाला तिथं मॅन्युफॅक्चरिंग केलं आहे, त्यांनी वाण विकसित हे केलेलं आहे आणि त्या वाणाला सुद्धा नाव दिलं आहे. याच्यामध्ये BDN 2013-41 या वाणाचा त्याच्यामध्ये नावाचा समावेश केला आहे आणि याच्यामध्ये या जातीची महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी याच्यामध्ये शिफारस करण्यात आले. आता याच्यामध्ये वैशिष्ट्य काय आहेत या वाणाबद्दलचे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर या वाणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये सिंचनाची योग्य सोय असल्यास या वाणाची तुम्ही शिफारस करू शकता किंवा या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. याच्यामध्ये 160 ते 165 दिवसाचा याच्यामध्ये कालावधी असणार आहे आणि मर व वांज रोगास प्रतिबंधक याच्यामध्ये असणार आहे. याच्यामध्ये रोग जे असणार आहे मर आणि रोग वांज या रोगास याच्यामध्ये लवकर बळी पडत नाही आणि याच्यामध्ये फुले पिवळसर पांढरी आणि त्याच्यामध्ये दाण्याचा रंग हा पांढऱ्या रंगाचा असतो आणि 100 दाण्याचे वजन हे सरासरी 11 ग्रॅम पर्यंत असतं. आणि हेक्टरी उत्पन्नाचा जर विचार केला तर याच्यामध्ये जे विद्यापीठाने जवळपास 20 ते 25 क्विंटलच्या दरम्यान हेक्टरी उत्पन्न तुम्हाला होऊ शकते. आता याच्यामध्ये एका पाण्याची हमखास सोय असेल तरच या लागवडीची तुम्ही या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. याच्यामध्ये कोरडवाहू क्षेत्रात पेरणी करायची जर असेल तर याच्यामध्ये भारी जमीन तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर तुमचं एकदम कोरडवाहू जमीन असेल, हलकी जमीन असेल तर तुम्ही या वाणाची तुम्ही लागवड करू नका. याच्यामध्ये मध्यम व भारी जमीन जर असेल तरच तुम्ही या वाणाची तुम्ही निवड करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला एक पाण्याची सुद्धा तुम्हाला नंतर गरज पडणार आहे. जर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घ्यायचं जर असेल तर तुम्हाला एक पाणी जर दिलं तुम्ही याच्यामध्ये भारी जमीन असेल तर तुम्हाला 20 ते 25 हेक्टरी उत्पन्न तुम्हाला या वाणामुळे तुम्हाला होणार आहे. आणि याच्यामध्ये मर आणि जो जो तुरीमधला जो याच्यामध्ये मोठा जो ड्रॉबॅक असतो किंवा उत्पन्न ज्या वाणा याच्यामध्ये कमी होत असतो तो म्हणजे मर आणि वांज रोग. याच्यामध्ये खूप त्याला मध्ये प्रतिकार क्षमता जास्त असल्यामुळे उत्पन्न सुद्धा याच्यामध्ये वाढ होते. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर तुरीची जर लागवड करायची जर असेल तर तुम्ही गोदावरी या वाणाची तुम्ही याच्यामध्ये लागवड करू शकता. याच्यामध्ये गोदावरी BDN 2023-41 या जातीची तुम्ही निवड करू शकता. रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न तुम्हाला देऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.